सन्माननीय विचारपीठ आणि इथं या vidrohi sahitya संमेलनाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, खरं तर जेवण आताच झालंय, त्यामुळं बहुतेक जण पेंगुळलेले दिसत आहेत आणि अनेकांचे हात मोबाईलवरती फिरतायत. मला अशा वेळी एक कविता आठवते. कराग्रे वसते अँड्रॉइड, करमध्ये व्हॉट्सअप, करमुले तू फेसबुकम, प्रभाते मोबाईल दर्शनम. आजकाल आमचा मंत्रही वेगळा झाला आहे. 3G, 4G, 5Gच्या जमान्यात आम्ही आहोत. 4G शक्ती हमें then data, sale का सिग्नल कमजोर होना, हम रहे रेंज में हर कदम पर, भूल कर भी ऑफलाइन होना. सध्या मोबाईल थोडा ऑफ ठेवूया. हमको मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल बहलाने को गालिब ख्याल अच्छा है. माझे मित्र शैलेंद्र मेहता यांनी आपली भूमिका मांडली, माझीही भूमिका इथं मांडली पाहिजे. ते 22 वर्षापासून महाराष्ट्रात राहतात, मूळ गोमंतकी आहेत. मी महाराष्ट्रीयन आहे, 22 वर्षापासून गोव्यात राहतो. जॉर्ज बर्नार्ड शॉने म्हटलं होतं, लोकांवर राज्य करण्याची जी अनेक साधनं आहेत त्यामध्ये भाषा हे एक साधन असतं. भाषेचा असा वापर करा की लोक त्यामध्ये असे गुरफटून जातील आणि भाषा ही तुमच्यासाठी हत्यार होईल. मला वाटतं गोवा हे त्यासाठी उत्तम उदाहरण आहे. ज्या प्रकारचा भाषावाद, ज्या प्रकारची भाषिक विषमता गोव्यामध्ये मी गेली 22 वर्ष बघतो आहे, त्यातून जे वाद उद्भवत आहेत आणि गोव्याची नैसर्गिक भाषा असलेल्या मराठीला तिचा राजभाषा होण्याचा जो हक्क नाकारला गेला आहे, हे किती खोटारडेपणाचा इतिहास आहे याचाही मी पत्रकार म्हणून देखील साक्षीदार आहे. आणि हे मांडत असताना अगदी जिवे मारण्याच्या धमक्यापासून तर तुला मांडवीत बुडू इथपर्यंतच्या धमक्या मी सहन केलेल्या आहेत. परंतु धमक्यांनी सत्य लपत नसतं, जिवे मारण्याच्या धमक्यांनी तर ते लपतच नसतं. तुमच्याकडे नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे, तिकडे SM Kalburgi, Gauri Lankesh यांचे खून होतात. भाजप सरकारला त्यांचे खुनी सापडतच नाहीत आणि नंतर आलेल्या महाविकास आघाडीला तर ते सापडायचं काही कारणच नाही. याचे मास्टर माइंड कोण आहेत, याची रेकी कुठे होते, तर तो रेकी होणारा प्रदेश आहे गोवा. एकदा गोविंद पानसरेंची मुलाखत घेतली मी आणि 8 कॉलमी हेडलाईन दिली, या संस्थेकडून देशाला धोका. त्या बातमीच्या बदल्यात 10 कोटीची डिफेमेशनची नोटीस आली. 5 वर्षे त्यामध्ये घासावी लागली. आजही आमचे ज्ञानेश महाराव असतील किंवा अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत काम करणारे वेगवेगळे लोक असतील, या सगळ्यांना तिथं अडकवलं जात आहे. असाही एक गोवा. 15व्या शतकात आलेल्या वास्को द गामाला शिवाजी एवढे शूर होते तर त्यांनी का रोखलं नाही, असा इतिहास मी गोव्यातच वाचला. वास्को the gamma 15व्या शतकात गोव्यात येतो, शिवाजी महाराजांचा जन्म 16व्या शतकात होतो आणि इतिहास लिहिला जातो की शिवाजी महाराज शूर होते तर वास्को द गामाला का रोखलं? असंच खोटं सत्य मराठी बाबत सांगितलं जातं. 12व्या शतकापासून मराठीचे पुरावे गोव्यात उपलब्ध आहेत, ताम्रपत्र आहेत, वेगवेगळ्या ऐतिहासिक साधनामधून मोडी लिपीमधून मराठी तिथं विकसित झालेली आहे. असं असतानाही मराठी तिथं राजभाषा होत नाही तर तिला परकीय म्हटलं जातं, यासारखं दुर्दैव असत नाही. 19 डिसेंबर 1961 रोजी गोवा मुक्त झाला. उर्वरित भारताच्या 14 वर्ष उशिरा. नेहरूंना वाटलं आपण केंद्रात आहोत, आपण गोवा मुक्त केला, आता आपण पूर्ण अगदी बहुमताने निवडून येऊ. पण त्यानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये काँग्रेसचे सगळे उमेदवार पडले आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष बहुमताने सत्तेवर आला. त्यावेळी नेहरूंनी एकच उद्गार काढले होते, अजीब है गोवा के लोग. हे अजीब असणं आजही कायम आहे. मराठीत एकच ज्ञानेश्वर होतो, आमच्याकडे 100 ज्ञानेश्वर आहेत असं म्हणणारे मग ज्ञानेश्वरीचं भाषांतर रोसाळ कोकणी म्हणून करतात. हे जर तुमच्याकडे सातत्याने सगळं होतं तर मग मराठी इथं कुणाची भाषा होती? आजही सर्वाधिक वर्तमानपत्र, 10 वर्तमानपत्र मराठीतून आहेत, एकच कोकणीत आहे. सर्वाधिक शाळा 850 पेक्षा अधिक शाळा मराठीत आहेत, अवघ्या काही 30-35 शाळा कोकणीत आहेत. सर्वाधिक ग्रंथ निर्मिती, किमान 100 ग्रंथ दरवर्षी मराठीत प्रकाशित होतात, त्या तुलनेमध्ये ते किती होतात?
असं असूनही परवा आमच्या ज्ञानपीठकारांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही मराठी राजभाषेला विरोध का करता? त्यांनी उत्तर देणं थेट टाळलं. एवढंच त्यांनी म्हटलं की जर उद्या महाराष्ट्रामध्ये उर्दू आणि गुजरातीला जर कुणी सह राजभाषा करा म्हटलं तर तुम्ही काय म्हणाल? गोव्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये उर्दू आणि गुजरातीमध्ये 100 पुस्तकं प्रसिद्ध होतात का? 10 दैनिकं चालतात का? वास्तव काय आहे आणि तुम्ही सांगत काय आहात? आज गंमत अशी आहे की गोव्यामध्ये मराठी भाषिक कधीही कोकणीला राजभाषा केली म्हणून विरोधात नाही. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ज्या भाषेने इथला राष्ट्रवाद जोपासला, ज्या भाषेने इथे बहुजन समाजाचं भरण पोषण केलं, ती भाषा या राज्याची राजभाषा झाली पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. असं असतानाही तिला विरोध केला जातो. ती भाषा इथली भाषाच नव्हे अशा पद्धतीनं जे वास्तव उभं केलं जातं ते खरं नाही, हे इथं सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. गोव्याची राजभाषा मराठी व्हावी यासाठी मराठी राजभाषा प्रस्थापन समिती 1987 सालापासून प्रयत्न करते. गोमंतक मराठी अकादमी हे vidrohi sahitya sammelan जसं मूठभर धान्य आणि 1 रुपया घेऊन लोकातून उभं राहतं, तशीच ती मराठी लोकांमध्ये झोळी फिरवून निर्माण केली गेली आहे. लोकांनी एक एक पैसा देऊन गोमंतक मराठी अकादमी तिथं उभी राहिली. आणि मग स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांना त्या अकादमीवर आपली माणसं नव्हती म्हणून त्या मराठी अकादमीचं अनुदान बंद झालं आणि गेली 10 वर्ष या अकादमीचं खंडहर होण्याच्या मार्गावर. आम्ही या संमेलनाचे कारभारी कौतिकराव ठाले पाटील यांना निवेदन दिली की गोव्यासारखी किमान डझनभर राज्य या भारतात आहेत जिथं मराठी माणूस पोचलेला आहे. किमान 1.5 कोटी, आजच्या मुंबईच्या लोकसंख्ये एवढी लोकसंख्या डझनभर राज्यामध्ये आहे. या बृहन महाराष्ट्रातील मराठी भाषिकासाठी तुम्ही काय करता? नुसता रमणा चाललेला असतो सरकारी अनुदानावर. सगळं मिळवण्याचं आणि आपापल्या माणसांना पुरस्कार वाटून घेण्याचं हे जे काही या अखिल भारतीय साहित्य संमेलनातून चाललेलं आहे, यांनी बृहन महाराष्ट्रावर सातत्याने अन्याय चालवलेला आहे आणि त्यातून मग अशी मिथकं निर्माण होतात, इथे मराठी नाही, तिथं ग्रंथ निर्मिती नाही. हे थांबवायचं असेल आणि बृहन महाराष्ट्रातल्या मराठीला जर बळ द्यायचा असेल तर मला वाटतं vidrohi sahitya संमेलनाने देखील इथलं भाषिक राजकारण आणि इथली भाषिक सांस्कृतिकता समजून घेण्याची गरज आहे.
जाता जाता एवढंच सांगेल, महाराष्ट्रीयन माणूस पंतप्रधान होऊ शकला नाही त्याची अनेक कारणं आहेत. मी एकदा म्हणालो होतो की प्रमोद महाजन आणि शरद पवार या देशाचे पंतप्रधान का होऊ शकले नाही, याला त्यांची व्यक्तिगत मानसिकता किंवा त्यांची व्यक्तिगत काही अडचणी जशा कारणीभूत आहेत, त्यात सर्वात मोठी अडचण ही आहे की बृहन महाराष्ट्रातील मराठी माणसाला इथल्या महाराष्ट्राने वाऱ्यावर सोडलं आहे, म्हणून तुमची शक्ती दिल्लीत कमी पडते आहे आणि तुम्ही पंतप्रधान होत नाही. महाराष्ट्राचा आवाज खऱ्या अर्थानं दिल्लीत बुलंद व्हायचा असेल तर महाराष्ट्राने पुन्हा एकदा बृहन महाराष्ट्रात व्यथा वेदना सहन करणाऱ्या मराठीला बळ दिलं पाहिजे, एवढंच इथं सांगून मी थांबतो. धन्यवाद.